नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
धनकवडीतील 11 गणेश मंडळांच्या संयुक्त मिरवणुकीची चर्चा पुण्यासहित संपूर्ण जगभर पोहोचली आहे. आदिवासी युनिव्हर्सल ट्रॅबल या संस्थेकडून शहरात प्रथमच गणेश आगमनाच्या वेळी आदिवासी संस्कृतीची झलक पाहावयास मिळाली. यात आदिवासी नृत्य आणि संगीताला समर्पित करण्यात आली. यांच्या पारंपरिक नृत्य आणि संगीताने गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले. तत्पूर्वी स्थानिक आमदार भीमराव तापकीर, विशाल तांबे, नगरसेविका वर्षा तापकीर, बाळासाहेब धनकवडे, अनिल भोसले, 11 गणेश मंडळांचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, प्रतीक कुंभार, रुपेश रणावरे, आनंद शिंदे आणि विश्वस्त अनिरुद्ध येवले यांच्या हस्ते गणेश पूजा करण्यात आली.
संपूर्ण देशामध्ये गणेश बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि हे आगमन होत असताना पुणे शहराचं उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण पुण्यामध्ये आणि धनकवडी भागामध्ये एक वेगळा उपक्रम गेले 5 वर्ष या ठिकाणी सर्व मंडळाचा आपल्याला पाहावयास मिळत आहे. धनकवडी परिसरातील 11 गणेश मंडळ एकत्र येत असतात आणि एक आगमनाची मिरवणूक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी काढत असतात. अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे नागरिक या ठिकाणी सहभागी होत असतात. अनेक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत असताना बाजूला असणारे नागरिक सुद्धा या ठिकाणी स्वागताला मोठ्या प्रमाणामध्ये उभे राहिलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु हे आगमन होत असताना त्याची जी मिरवणूक आहे, ही मिरवणूक हे आपलं पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल ताशा असेल, त्याचप्रमाणे आदिवासी नृत्य काढून या ठिकाणी हे आगमनाची मिरवणूक या ठिकाणी चालू होत आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि दक्षिण पुण्यातील हा गेले अनेक वर्ष या 11 मंडळांनी ही सार्वजनिक गणेशोत्सवाची मिरवणूक काढायची एक परंपरा जी चालू केली, त्याचं दिवसेंदिवस एक वेगळं आणि मोठ्या स्वरूपाचं स्वरूप समोर येत आहे. मी सर्वप्रथम सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकीचं बळ काय असतं, या एकीच्या बळातून या दक्षिण पुण्यामध्ये धनकवडीमध्ये 11 मंडळांनी हा उपक्रम सुरू केला आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा, तरुणांचा आणि एकत्र समाजातील सगळ्या घटकांचा उत्साह याच्यामध्ये सामील होण्यामध्ये आहे. एक आगळी वेगळी परंपरा ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून होत असताना यावर्षी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवसुद्धा या मिरवणुकीत सहभागी झालेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पालघर असेल, जुन्नर असेल, सरगणा असेल, अशा विविध भागातील मान्य आदिवासी मंडळी या प्रक्रियेमध्ये आलेत. त्यांच्याकडे असणारा पारंपरिक खेळ हा पुणेकरांना या निमित्ताने बघता येणार आहे आणि मला वाटतं एक चांगली आगळी वेगळी सुरुवात या मिरवणुकीच्या निमित्ताने होते.
नमस्कार. पुणे शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे. देश विदेशी नागरिक या ठिकाणी पुणे शहरात गणेश उत्सव पाहण्यासाठी येत असतात. त्यामध्ये धनकवडी हे उपनगर या भागामध्ये गेले 3 वर्षापासून 11 मंडळांच्या माध्यमातून सार्वत्रिक मिरवणूक ही काढली जाते आणि यामध्ये यावर्षी तिसऱ्या वर्षीचं आकर्षण आदिवासी संस्कृती जतन रथ आहे. खरं तर नुसता जतन रथ या ठिकाणी काढलेला नाहीये, तर प्रत्यक्षात आदिवासी लोक या ठिकाणी येऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहेत, या ठिकाणी नृत्य सादर करणार आहेत. हे एक मुख्य आकर्षण आहे या मिरवणुकीचं. या निमित्ताने पुणे शहरासारख्या शहरामध्ये त्यांना आपली कला सादर करण्याची संधी निर्माण होत आहे, तसेच त्यांना रोजगारही या माध्यमातून मिळत आहे. आणि गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
मित्र मंडळाचा कार्यकर्ता उदय गुंड पाटील. आम्ही 2-3 वर्षापासून या 11 मंडळाच्या मिरवणुकीचं नियोजन करतोय. याचं एकच उद्दिष्ट आहे की सर्व मंडळांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन सर्वांनी या गणपती उत्सवाची उंची वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहेत. दरवर्षीप्रमाणे या पुण्याला, आपल्या पुणे शहराला एक नवीन पर्याय देण्यासाठी पारंपरिक वाद्य आपण ढोल पथक असतं, DJ असतो आणि तिसरा एक आपण पर्याय देण्यासाठी आदिवासी नृत्य हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे. हा एक पर्याय आपण पुणे शहराला देत आहोत आणि याच्यातून सामाजिक बांधिलकी, त्यांना नवीन रोजगार मिळावा हा उद्देश आहे आमचा आणि मुख्य प्रवाहात हा समुदाय यावा हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि इथून पुढच्या काळात पण आम्ही आदिवासींसाठी काही उपक्रम राबवणार आहे त्या 11 मंडळातर्फे आणि अनेक नवीन नवीन उपक्रम या मंडळातर्फे आम्ही राबवू.